Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. मांडवे बुद्रुक गावचे भूमिपुत्र ॲडव्होकेट अमित धुळगंड यांची भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कायदा सेल संयोजक या महत्त्वपूर्ण पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील हुशार व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अमित कोंडीभाऊ धुळगंड यांची नुकतीच भारतीय जनता पार्टीनं कामाची दखल घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कायदा सेलच्या संयोजक या महत्त्व पदावर निवड झाली आहे. तर आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी ॲडव्होकेट अमित धुळगंड यांचा सत्कार केलाय. यावेळी त्यांच्या समवेत भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक साहेबराव दादा डोलनर, ज्येष्ठ नेते सामाजिक कार्यकर्ते देवराम बाबा धुळगंड, ज्येष्ठ नेते अप्पाजी पाटील खेमणर, महाराष्ट्र राज्य आदिवासी जनकल्याण पार्टीचे सदस्य दत्तू बर्डे, ग्रामपंचायत सदस्य सलीम शेख, संतोष बिडकर, अजय बिडकर, सुनील कुटे यांची उपस्थिती होती. तर या सत्काराच्या निमित्तानं मांडवे बुद्रुक येथील हनुमान मंदिराच्या सभा मंडपासाठी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्याकडे निवेदनाद्वारे शिष्टमंडळानं मागणी केली आहे. प्रतिनिधी रमजान शेख.